नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता 5वी, विषय इंग्रजी, द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. Question number 1, match the pairs. जोड्या जुळवायच्या आहेत. 2 गुणांसाठी प्रश्न आहे. त्यानंतर B, make two meaningful sentence from the following words. खाली दिलेल्या शब्दांचा वापर करून दोन अर्थपूर्ण पूर्ण वाक्य तयार करायचे आहेत. Recite, repeat. Question number C, answer the following questions in one or two words. दिलेल्या प्रश्नांची एक किंवा दोन शब्दात उत्तरे लिहायची आहे. त्यातला पहिला प्रश्न, When did the blacksmith and the carpenter start their work? Second, due to what the balloon sticks to the wall without glue? Three, what does the wind toss in the sky? Question number D, choose the correct cries for the given animals from the bracket. कंसातील शब्दातून दिलेल्या प्राण्यांची ओरडण्याची पद्धत निवडून लिहायची आहे. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. कंसामध्ये शब्द दिलेले आहेत, 6 शब्द दिलेले आहेत. पहिला आऊल्स, दुसरा फ्रॉग्स, तिसरा मंकी, चौथा पॅरेट्स, पाचवा हॉर्सेस आणि सहावा चिकन्स. पक्ष्यांचा आवाज शोधून शब्द पूर्ण करायचा आहे. कंसामध्ये शब्द दिलेले आहेत, त्यावरून त्याची उत्तरे शोधून लिहायची आहेत. आता आपण पुढील प्रश्न पाहू. क्वेश्चन नंबर 2, त्यातील A, write any four action words, example run. Action words लिहायचे आहेत. Run, jump, kick, drop, pick, कोणतेही लिहू शकता. कृती दर्शवणारे कोणतेही चार शब्द म्हणजे. B, listen to each sound word and say what makes that sound and name of the workers. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. शब्द वाचायचा आहे, हा आवाज कशाचा आहे आणि त्या कारागिरीचे नाव लिहायचं आहे. Talk talk, tong tong. Question number C, write the action of the following person. 2 गुणांसाठी the singers, the writers. त्यानंतर D question, write the meaning of the following words in Marathi language. खालील शब्दांचे मराठी भाषेत अर्थ लिहायचे आहेत. पहिला शब्द मिनिस्टर, दुसरा शब्द prime minister. E question, write down any four pairs of one many, example baby, babies, child, children, man, men, book, books, boy, boys असे कोणतेही चार तुम्ही लिहू शकता. मिनिस्टर आणि प्राईम मिनिस्टरचा अर्थ वेगवेगळा आहे. प्राईम मिनिस्टर म्हणजे पंतप्रधान किंवा प्रधानमंत्री आणि मिनिस्टर म्हणजे फक्त मंत्री. अशा प्रकारे आपण 20 गुणांची इयत्ता 5वीची इंग्रजीची द्वितीय घटक चाचणीची प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद.